आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स पॉलिटेक्निक इंडक्शन प्रोग्राम 2025. नवसाह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स पॉलिटेक्निक, पुणे येथे इंडक्शन प्रोग्राम 2025 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक संभाजी बारसे, करिअर काउन्सिलर, मोटिवेशनल स्पीकर आणि कॉर्पोरेट ट्रेनर उपस्थित होते. प्राध्यापक बारसे सरांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थ्यांनी नवी दिशा ठरवावी, नवे ध्येय निश्चित करावे आणि सातत्याने प्रयत्नशील राहावे. शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून समाज परिवर्तनासाठी आहे. जीवनात यश मिळवायचे असेल तर आत्मविश्वास, प्रामाणिक परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन हीच खरी गुरुकिल्ली आहे. या कार्यक्रमाला संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री पोपटराव सुके, प्राचार्य भोकरे सर तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवी उमेद आणि आत्मविश्वासाची झळाळी दिसून आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, पुणे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.